জবাবদারি আমি কি জবদারিজ নাগরিক आंदोलन करत्यांची संकेत जोप्या जो आपण आज सुरुवात एक आहे आपण असा निर्माण करणार आहोत आणि ती जागृत्या म्हणजे यापुढे कोणालाही चळवळ असेल किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील यांच्याबद्दल आदरानच वक्तव्य करावं लागेल अन्यथा दाखवला मित्र अमित शहाच्या વાટ પંતપ્રધાન નરેન્દ્ર મોદી ધાઉન હ્યા મુલા માહિતી एवढ्या तुम्ही आम्हाला त्याच्यात काही फरक नाही पण त्याच्यामुळे तुमचं चारित्र उज्जल होता का तुमचा अजिबात नाही हे लक्षात घ्या तुमचं दादरलेलं चारित्र जे आहे ते दादर आहे हे लक्षात काँग्रेस आहे बाबासाहेबांना सर विचारतो मुंबईतल्या मध्य बावनच्या सगळ्या लोकसभेमध्ये मास आणि दहावे पक्ष एकत्र होते नाही त्या सगळ्या सांगा लोकांनी मिळून त्यानंतर मुंबई मध्ये मुंबईच्या हरवण्या बाबासाहेबांना हरवलं फक्त काँग्रेस नव्हतं आणि सो राहतं त्याच्यामध्ये आणि का हरवलं तर बाबासाहेबांनी सांगितलं की काश्मीरमध्ये जे सैन्य घुसलं होत लगा ये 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 ते पूर्ण तुम्ही दाब्यामध्ये घेतलेलं नाही आणि पूर्ण दाब्यामध्ये न घेतल्यामुळे घेणारे किती रक्त सांगेल याची आपल्याला कल्पना त्या ठिकाणी करता येणार नाही आणि म्हणून त्यांनी आग्रह करतो हा काश्मीरचा जो असणारा प्रश्न जो आहे तुम्ही का बोलतो असा भेटवला पाहिजे नाही त्यांचा शब्द होता की इंडिया मी गी आणि आज आपण असायला बघतोय त्या काश्मीरच्या प्रश्नावर भारताला असंतोष या भागामध्ये आणि उद्योगा भागामध्ये वाढतोय अशी असणारी परिस्थिती नरेंद्र मोदी हा इतिहास आपल्या पहिल्यांदा चारित्र्या आपल्या पहिल्यांदा असताना चारित्र्याकडे पाहिलं पाहिजे आपलं चारित्र स्वस्त असेल स्वच्छ असेल तर तुम्ही दुसऱ्यांवरती का करू शकता नाही तुमच्यावरती होणार शिवाय प्रश्न म्हणू नको बाई आणि म्हणून मित्र नरेंद्र मोदींना मी असं सांगू इच्छितो की काँग्रेसनी विरोध केला का बाबासाहेबांना केला पण मी केला की नाही हे सांगा यावेळेस महिलांना समान अधिकार देण्याची चर्चा संविधानामध्ये झाली महिलांना समान अधिकार देण्याची चर्चा ज्यावेळेस संविधानामध्ये झाली असताना स्वयंसेवकांचा असणारा मोर्चा जयराज हंस बाबासाहेब त्या ठिकाणी राहत होते त्या ठिकाणी तुम्ही काढला की नाही सांगा एक दिवस पाच दिवस गायला खानून त्या ठिकाणी होते इतिहास आम्हाला उघडायचा नाही इतिहास हा आम्हाला उघडायचा नाहीये परंतु तो वाईट आणि मी स्वच्छ तो काळा आणि मी असं जे भाषा चाललेलं आहे त्याच्यामुळे उत्सव खाले पण सुद्धा आम्हाला लोकांसमोर आणले श

त्याचा अंत झाला कसा सांगणार मुली गेला कशामुळे झाला आणि म्हणून मित्र हे दुर्दैव आहे चिंटलेल्या चिंखलेल्या पाणी पाणी पाणीमध्ये टक्क्याला पाणी नाही स्वतःचा आहे म्हणून मंत्री घरी पार आहे तो चालतो घरी बार आहे तो चालतो जेलमध्ये अधिक वर्ष राहिला तो चालतो तुला राज्यपूर्ण करताय परिस्थितीमध्ये तुम्ही असल्याला राज्य करताय इतरांना युतीच्या गप्पा गोष्टी त्या ठिकाणी मारायला लागलेला आज हे जे द्वेषेचं राजकारण जे द्वेसेचं राजकारण आपण असताना पेरत त्याची फळं आपल्याला बघायला मिळाली मणिपूर मध्ये आपल्याला दिसतंय संबलमध्ये आपल्याला दिसतंय इतर राज्यांमध्ये आपल्याला असताना त्या ठिकाणी दिसतंय यांचं राज्य म्हणजे अंगण रामण्याचं म्हणजे राज्य आहे नरेंद्र मोदी तुम्हाला असताना चांगला थी मिळाला नाही निरोधी पक्षामध्ये विधानामधच्या चर्चेमधला सरदार पटेल भारतीय जनता पक्षाचा असणारा हिरो आहे या सरदार पटेल यांनी पंडित जवाहरलाल नेहरू पंतप्रधान आणि गृहमंत्री गृहमंत्र्यांनी पंतप्रधानांना लिहिलेला असणारा एक पत्र आहे आणि ते म्हणजे

असताना म्हणून दुबईवाली मोदी चांगला भिडू असताना त्या ठिकाणी मिळालेला नाही कदाचित चांगला भिडू मिळाला असता राफेल वाहन मिळाला असता कदाचित इटलीच्या काही मिनिस्टाचे असताना संबंध त्या ठिकाणी मिळाले विरोधी पक्षामधला असणारा खूप कमजोर आहे कमजोर आहे आणि मी म्हणून मोदीचं पावले अशी असणारी परिस्थिती आहे आव्हान आहे की आपण मोदींना माझं आव्हान आहे त्या पण असताना आपलं आंदोलन हे चालू राहील आज आपण सुरुवात केलेलं आहे आपलं आंदोलन हे चालू राहील आज आपण सुरुवात केलेलं आहे राज्यामध्ये देशामध्ये आज या आंदोलन एक वेगवेगळ्या संघटना करतात आहेत वेगवेगळे आंबेडकर चळवळी करतात वेगवेगळे राजकीय पक्ष करतात आहेत त्यांचं आम्ही असं स्वागत करतो त्यांचं आम्ही असं स्वागत करतोय या देशामध्ये संविधान आणि बाळासाहेब हे आज आश्रमा खाली कशी असणारी परिस्थिती आहे सगळी ताकद आपला आक्रोश आपण व्यक्त केला त्याबद्दल मी आपली सगळ्यांचे सरळ धन्यवाद या ठिकाणी मागतो आपला सरा आझाद आक्रोश मोर्चा आहे त्याची आपण आज सरळ या ठिकाणी शांका करतो आहोत आणि शासनाला आणि नरेंद्र मोदी यांना सरा आणि इशारा देतो आहोत काम जो चाललेला आहे काँग्रेसला खिशामध्ये घालू शकता इतर पक्षाला खिशामध्ये त्या ठिकाणी घालू शकता हे लक्षात घ्या त्यांच्यावरती इन्क्वायरी बसू शकता असू का आणि त्यांना इन्क्वायरी बसून तुम्ही असणार मांजर केलेला याची सुद्धा मला जाणीव आहे नऊ नदी

आम्ही मनाला उतरलो आणि म्हणून आपण काँग्रेसची मागणी झाली की म्हणून मी आपल्या काम न करणार नाही भूमिकेमध्ये भारतीय जनता पक्ष आलेला आहे देशाच्या असताना हित त्या ठिकाणी पाहिलं पाहिजे पक्षाच्या असं हित आपण त्या ठिकाणी पाहता कामा नये आणि म्हणून माझं आव्हान आहे आपल्या सगळ्यांना की ज्या ज्या वेळेस पक्षाच्या वतीने या लढ्याचा कॉल येईल तेव्हा आपण लाखोच्या संख्येने रस्त्यावरती आपण उतरलं पाहिजे हे लक्षात घ्या हो अन्यता एक कधी डिस्काउंट भेटतील याचा तुम्हाला बघता येणार माझ्या घरा ठिकाणी आपण सगळ्यांनी शांततेने असताना घरी जायचं आहे दोन चार दिवसाची आपण असल्याने वाद या ठिकाणी पाहणार आहोत नरेंद्र मोदी काय भूमिका घेतात नाही त्यांनी योग्य भूमिका घेतली नाही आम्ही रस्त्यावरती आहोत हे लक्षात घ्या होय विंद जय, जय भारत, भारत। जय श्रीरा